कैलासवासी यशवंत हरी एखंडे, मृत्यू शुक्रवार दिनांक 8/12/2023. प्रथम पुण्यस्मरण. बाबा, तुमचं असणं आमच्यासाठी सर्व होतं. ते आमच्या आयुष्यातील सुंदर पर्व होतं. आज सर्व काही असल्याची जाणीव आहे, परंतु बाबा तुम्ही आमच्यात नाही ही सर्वात मोठी उणीव आहे. वर्ष श्राद्ध कार्यक्रम सोमवार दिनांक 25 नोव्हेंबर 2024 सकाळी 9:30 वाजता. ठिकाण लक्ष्मीबाई सभागृह, टहाकारी, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर. प्रवचन सेवा भागवताचार्य महंत हरिभक्त परायण विठ्ठलपंत महाराज, उंच खडक राममाळ यांचा सकाळी 9:30 वाजता प्रवचनाचा कार्यक्रम होईल. आपले नम्र गंबा अंजनाबाई यशवंत एखंडे पत्नी, श्री गोरक्षनाथ यशवंत एखंडे मुलगा, श्री आदिनाथ यशवंत एखंडे मुलगा, सौ आशाबाई लक्ष्मण उगले मुलगी, श्री लक्ष्मण विठोबा उगले जावई, गंबा सत्यभामा कैलास शिंदे मुलगी, गंबा हिराबाई गंगाधर शिंदे बहीण, सौ सुनीता गोरक्षनाथ एखंडे सून, सौ चित्रा आदिनाथ एखंडे सून, श्री भाऊ पाटील हरी एखंडे भाऊ, सौ मंदाबाई रामनाथ मुंडे बहीण, श्री एकनाथ भिकाजी शिंदे सोयरे, श्री विठ्ठल मुरलीधर एखंडे पुतण्या, श्री शिवाजी बबन एखंडे, श्री दशरथ नामदेव एखंडे, श्री ज्ञानदेव बबन एखंडे, चिरंजीव ऋषिकेश आदिनाथ एखंडे नातू, चिरंजीव धनंजय गोरक्षनाथ एखंडे, चिरंजीव शुभम आदिनाथ एखंडे, कुमारी अश्विनी गोरक्षनाथ एखंडे नात, कुमारी गौरी आदिनाथ एखंडे, सौ शीतल गणेश रहाणे, सौ काजल शिवराज सातपुते, श्री प्रमोद कैलास शिंदे नातू, श्री गणेश लक्ष्मण उगले नातू, श्री सुधीर लक्ष्मण उगले नातू, सौ मोहिनी ज्ञानेश्वर सहाणे नात. समस्त एखंडे परिवार, नातेवाईक व ग्रामस्थ टहाकारी.